नमस्कार मित्रांनो, मी Doctor Tushar Mhapankar, E N T surgeon. जेवल्यावर dhekar येणं म्हणजे पोट भरलं कसं समजलं जातं, परंतु जर समजा हे dhekar सतत येत असतील किंवा वारंवार येत असतील तर मात्र ते आरोग्याच्या समस्येचं लक्षण असायची शक्यता असते. आता काय असतं की आपण जेव्हा आवंडा गिळतो, जनरली कसं असतं की जनरली आपण दर एक पंधरा एक मिनिटाने आपण एकदा आवंडा गिळत असतो. आवंडा म्हणजे आपल्या तोंडामध्ये जी काही लाळ असते ती आपण म्हणजे आपल्या नकळत गिळत असतो. तर तो आवंडा गिळताना जनरली चार ते पाच एम एल मिलीलिटर हवा आत पोटामध्ये जात असते आणि आपण जेव्हा जेवतो तेव्हा आपण अन्नाच्या घासासोबत सुद्धा आपण हवा गिळतो आतमध्ये. आलं लक्षात? ती हवा आत जाते. ती जी हवा असते आतमध्ये गेलेली पोटातली हवा, ती हवा म्हणजे बाहेरची जी हवा आहे तीच हवा आतमध्ये जाते. त्याच्यामध्ये जनरली नायट्रोजन, ऑक्सिजन असं असं तिथे सगळं असतं. आता काय असतं की आपल्या शरीराचं एक प्रकारचं तापमान असतं आणि तुम्हाला एक नियम माहिती आहे गॅसचा, त्याच्यावर ते गे लुसॉक हे म्हणतात, नियम म्हणतात गे लुसॅक. तर त्या नियमानुसार कसं असतं की टेम्परेचर वाढलं, तापमान वाढलं तर मग गॅसचं व्हॉल्यूमसुद्धा वाढतो. त्यामुळे हा जो गॅस जो आपल्या पोटात जातो तर तो ह्याचा दहा टक्क्याने का तो विस्तार होतो आपल्या शरीराच्या तापमानामुळे आणि तो नंतर हळूहळू वर येतो आणि आणि तो वरून तो आपल्या तोंडातनं बाहेर पडतो. म्हणजे आपल्या जठरामध्ये असलेला गॅस किंवा अन्ननलिकेमध्ये सुद्धा असलेला गॅस तो ॲक्च्युली आपल्या तोंडातून बाहेर पडतो, त्याला आपण dhekar आला असं म्हणतो. आता कसं असतं की you know मूल जेव्हा जन्मतं त्यावेळी त्याच्या पोटात गॅस हा अजिबात नसतो. पहिल्या श्वासासोबत हवा आत गेली की त्याच्या शरीरामध्ये गॅस जातो. आलं लक्षात? गॅस म्हणजे वायू, तो आत जातो आणि तो आतमध्ये गेल्यानंतर तो आतमध्ये तिथे राहतो आणि आणि नंतर मूल गिळतं त्याप्रमाणे तो हळूहळू हळू तो आतमध्ये आतड्यामध्ये सरकतो. आता dhekar येण्याची खूप dhekar येण्याची कारणं काय आहेत हे तुम्हाला लक्षात घ्या. पहिली गोष्ट म्हणजे की जेवताना भराभर जेवणं. काय करतात लोक की जेवायला बसले की समोर पुस्तक, हल्ली पुस्तक कोण वाचत नाही म्हणा, पण हल्ली मोबाईल, टी व्ही किंवा इतरांशी you know बोलत बोलत जेवतात. त्याच्यामुळे त्यांना काय जेवणाचं भान नसतं. त्यामुळे आपण you know you know सहजरित्या त्या जेवणासोबत का हवा जास्त गिळली जाते. त्याच्यानंतर भराभर जेवणं म्हणजे अन्न चावून न खाणं, व्यवस्थित चावून न खाणं, त्यामुळे सुद्धा आतमध्ये गॅस जातो. त्याच्यानंतर ओव्हर इटिंग, जसं समजा आपण खूप खाल्लं, अतिप्रमाणात खाल्लं तर ते अन्न आतमध्ये राहतं. जनरली कसं असतं की जनरली आपलं हे जठर जे असतं तर ते तीन एक तासामध्ये का ते रिकामी व्हायला पाहिजे, पण का पण ते रिकामी झालं नाही तर ते अन्न तिथेच राहतं आणि मग ते अन्न व्यवस्थित का पचत नाही, त्याला आपण का अपचन म्हणतो आणि मग आणि मग त्याच्यामुळे सुद्धा एक प्रकारचे गॅस निर्माण होऊ शकतात. त्याच्यानंतर मग कार्बोनेटेड ड्रिंक्स म्हणजे you know सोडा वगैरे वगैरे, तर ते जर आपण you know घेतले तरी पण त्याच्यामध्ये मग कार्बन डायऑक्साईड असतं आणि मग ते कार्बन डायऑक्साईड जनरली आपलं हे असतं का पोटातलं आम्ल जे असतं हायड्रोक्लोरिक ॲसिड त्याबरोबर रिॲक्शन करतं. आलं लक्षात? आणि आणि मग त्याच्यातनं you know carbon dioxide अजून जास्त प्रमाणात निघायची शक्यता असते. बघा, हे असे you know अन्नपदार्थ आहेत, ते म्हणजे कोबी आहे, वाटाणा आहे, कांदा आहे, ते खाल्ल्यानंतर सुद्धा का पोटामध्ये गॅस व्हायची शक्यता असते. जर समजा कोणाला काय ॲसिडिटी असेल आणि ती ॲसिडिटीज असल्यानंतर आपल्याला सारखं सारखं गिळायची इच्छा होते आणि माणूस नंतर मग गिळत असतो सारखं सारखं, आणि मग ते गिळल्यानंतर एक प्रकारचा dhekar येतो, मग त्याला बरं वाटतं. काय असतं की ॲसिडिटीमुळे का पोटामध्ये एक प्रकारचा दाब वाढतो, तणाव वाढतो आणि मग त्याप्रमाणे माणसं गिळत असतात आणि मग ते गिळल्यानंतर हळूहळू हळू त्या dhekar आल्यामुळे तर आपल्याला बरं वाटतं म्हणून ते गिळत असतात, दुसरं काय नाही. त्याच्यानंतर you know gastro oesophageal reflux disease, खालचं ॲसिड वर आल्यामुळे सुद्धा असं होतं. Smoking, you know smoking is one of the cause. You know smoke करताना काय करतात का की माणसं जेव्हा you know smoke करतात तर त्यावेळेस आपल्या स्मोकिंगसोबत हवासुद्धा गिळली जाते, आणि हवा आपल्या लंग्समध्ये जातच नाही, म्हणजे ह्याचा तो स्मोक असतो का स्मोकिंगचा, तर तो आपल्या का फुफ्फुसात तर जातोच, पण त्यासोबत हवासुद्धा गिळली जाते. नंतर का बऱ्याच लोकांना का नर्वसनेस म्हणजे you know एक प्रकारचा सायकोलॉजिकल you know disorder असतो, त्यामुळे त्यांना कधी कधी मानसिक तणावामध्ये असतात, तणावग्रस्त असतात व्यक्ती, त्या पण अशा कंटिन्युअस गिळत असतात, त्यामुळे त्यांनी ते हवा फक्त गिळतात आणि मग ती गिळलेली हवा जाणार कुठे, मग ती तिकडनं बाहेर पडते. कळलं? आता कसं असतं की जेव्हा आपले हे सगळं खाऊन आपलं जठर जेव्हा फुल होतं, आपलं जठर म्हणजे आपण जेव्हा अन्न खातो आणि तेव्हा आपलं का जेव्हा आपलं जठर फुल होतं, फुल झाल्यानंतर काय हे जे जठर आहे का ते ॲक्च्युली मसल्सनी बनलेलं आहे, त्या सगळ्या मसल्स ताणल्या जातात आणि त्याच्यानंतर एक प्रकारचा आपल्याला डिस्कम्फर्ट वाटतो. मग आपण जरा एक प्रकारचा असा dhekar दिला की आपल्याला आराम वाटतो. आलं लक्षात? प्रत्येक व्यक्तीमध्ये आपलं जठर फुल होण्याची काही जी कपॅसिटी असते ती ॲक्च्युली वेगवेगळी असते. आता याला काय करायचं ते लक्षात ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे आपण ह्याला म्हणजे काय करू शकतो हे dhekar you know सारखं न येण्यासाठी. पहिली गोष्ट म्हणजे आपण जेवताना अगदी सावकाश, मोबाईल टी व्ही न बघता, गप्पा न मारता सावकाश व्यवस्थित चावून जेवा, सगळीकडे व्यवस्थित चर्वण केलं तर बरं होतं. आणि इस्पेशली का तोंड बंद करून जेवत चला, म्हणजे आपण जेव्हा हे जेवतो तेव्हा आपलं ॲज फार ॲज पॉसिबल का तोंड बंद ठेवा आणि मग असं खात. त्यामुळे काय होतं का त्यामुळे बाहेरची हवा असते तर ती ॲक्च्युली आतमध्ये जात नाही आणि मग ती आपण गिळली जात नाही. ते एक. का दुसरी गोष्ट म्हणजे कार्बोनेटेड का जे ड्रिंक्स आहेत ते ॲक्च्युली घ्यायचा प्रयत्न करू नका. म्हणजे आपले कोल्ड ड्रिंक्स किंवा सोडा वगैरे वगैरे. स्मोकिंग अजिबात नाही. हां, एक गोष्ट तुम्हाला मी सांगायचं विसरलो की च्युईंगम, लोकं बऱ्याच वेळा च्युईंगम तोंडात ठेवतात. आता ते काय ठेवतात ते मला माहीत नाही, पण असंच कधी कधी you know style म्हणून पण you know लोकं ठेवलं जातात. पण तोंडात जर च्युईंगम ठेवलं तर ते चू करताना आपण सारखे गिळत असतो, तर त्यामुळे सुद्धा आपल्या पोटात you know जास्त हवा जाते. लोकांना कँडीज असतात त्या पण चघळतात, त्यामुळे सुद्धा. ज्या ज्या लोकांना कवळी आहेत तर त्या कवळीच्या लोकांना विशेषतः का जर ती कवळी जर व्यवस्थितपणे फिट नसेल तरीसुद्धा you know जास्त हवा गिळली जाते. ॲक्शनमध्ये नेहमी राहा. हा, जेवल्यानंतर मग आपण जेवण झालं की आपली जरा थोडीशी you know gentle movement झाली पाहिजे. जेंटल मुवमेंटमध्ये काय, इकडनं तिकडे आपण थोड्या थोड्या चालायचं, काय हा हेरा झाला करायचा. तुम्हाला ना का पूर्वीचे लोक माहिती आहे तुम्हाला शतपावली म्हणायचे, ते हे की जेवण झालं आपलं, रात्रीचं जेवण झालं की आपण असं हळूहळू हळूहळू शतपावली म्हणजे एक शंभर पावलं चालणं, असं हे पूर्वीचे लोक करायचे. आणि त्याला मिनिंग होतं, हां, त्याला शतपावली म्हणतात. जर समजा ॲसिडिटी असेल तर जनरली हा तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास आहे, गर्डचा त्रास आहे, गर्ड म्हणजे गॅस्ट्रोइसोफेजियल रिफ्लक्स डिसीजेस, तर त्याच्यामध्ये काय करायचं, त्याच्यामध्ये जनरली आपले जे अँटॅसिड असतात का आपण ते घेतो ना अँटॅसिड, का हा ते अँटॅसिड कसं असतं का सोडियम हायड्रॉक्साईड वगैरे वगैरे असतं, कॅल्युमिनियम हायड्रॉक्साईड, परंतु त्याच्यासोबत काय ॲक्टिवेटेड चारकोल हा ज्याच्यामध्ये आहे का का ज्याच्यामध्ये सायमिथोकोन आहे ते तुम्ही घ्यायचा प्रयत्न करा. ते ॲक्च्युली आपला गॅस सगळं शमवतं. नंतर एक गोष्ट खूप चांगली आहे की आपल्याला जेव्हा जर समजा हेवी खायचं असेल किंवा आपलं समजा जर काही पार्टीज आहे किंवा आपल्याला हेवी खायचं तर जनरली किंवा ज्या ज्या लोकांना you know जास्त ॲसिडिटी आहे काय, तर त्यांनी काय जेवणाच्या अगोदर आलं आणि लिंबू, म्हणजे कसं असतं का आलं आपण जरा ठेचायचं किंवा त्याचे बारीक तुकडे करायचे आणि त्यावर लिंबू पिळायचं, अतिशय उत्तम. ते ॲक्च्युली काय जेवणा अगोदर एक दहा एक मिनटं घ्या आणि मग तुम्ही जेवा, त्याच्यामुळे तुम्हाला जेवण व्यवस्थित पचेलसुद्धा आणि नंतर मग गॅसेससुद्धा होणार नाहीत. जेवणात जनरली ताक असलेलं बरं, ताक उत्तम. आता काय असतं की बरेच पेशंट बेड रिडन असतात, मग काही ऑपरेशन झालेले असतात किंवा मग काही आजारामुळे बेड रिडन असतात, त्यांना जेव्हा you know अन्न भरवलं जातं तेव्हा मात्र ते अन्न इथे थांबतं, त्याच्यामुळे त्यांना dhekar येत नाही, कारण काय ते झोपलेले असतात. आता कसं असतं की आपण जेव्हा उताणी झोपतो, पाठीवर झोपतो, ते तेव्हा आपल्या अन्ननलिकेचं हे असं आहे टोक असतं ते ॲक्च्युली खालच्या बाजूला जातं, म्हणजे असं वरून जे अन्ननलिका येते ना ते जरा, त्यामुळे त्या जठराच्या आतलं अन्न ते अन्ननलिकेचं जे आपलं ओपनिंग आहे ते ब्लॉक करतं, त्यामुळे जनरल dhekar येत नाही. का अशा वेळी काय करायचं, अशा वेळी ह्यांना सांगायचं की थोडंसं तुम्ही डाव्या कुशीवर वळा. डाव्या कुशीवर वळलं की अन्ननलिकेचं जे हे ओपनिंग आहे का ते ॲक्च्युली वरच्या बाजूला येतं आणि नंतर मग अचानक मग dhekar येतो आणि आपल्याला रिलीफ वाटतो. किंवा आपण पोटावर जरी झोपलं तरी चालतं, पण जनरली लेफ्ट कुशीवर का डाव्या कुशीवरती. आलं लक्षात? तर ते अतिशय करायचं. आणि आणि आता जर समजा तुम्हाला ब- खूप ढेकर येत असतील, सतत जर समजा ढेकर येत असतील, तर त्यावेळी ब- काय करायचं बघा की when to see a doctor. Generally आपण काय जेवण झालं, ढेकर आला, बरं वाटलं, that's normal. परंतु जर समजा खूप ढेकर येत असतील, पोट दुखत असेल किंवा वजन कमी होत असेल किंवा मग छातीमध्ये काहीतरी डिस्कम्फर्ट होत असेल, तर मात्र हे डेफिनेटली हार्ट वगैरेचं सुद्धा लक्षण असू शकतं, हार्ट डिसीज वगैरे. तर त्यावेळी बी केअरफुल. आलं लक्षात? तर असे हे ढेकर. तर एक दोनदा ढेकर आले, बरं वाटलं तर उत्तमच आहे, का ते प्रत्येकाला येतात. परंतु जर समजा सतत जर ढेकर येत असतील तर मात्र डेफिनेटली डॉक्टर्सना दाखवा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद, नमस्कार.